पुंडा येथून माहूरकडे निघालेल्या पालखीवर अल्पवयीन मुलाकडून दगडफेक. महान येथील घटना. पालखीमधील पाच महिलांना किरकोळ जखमी. पुंडा तालुका अकोट येथून श्री दत्ताची पालखी महान येथील एकवीस मैल भागातून समोर माहूरकडे जात असताना एका घरातून तीन अल्पवयीन मुलांनी पालखीवर दगडफेक केली. ही तीनही मुले मुस्लिम समाजाचे असल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना शनिवारी दहा ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास घडली आहे. घटनेची माहिती मिळताच पिंजर आणि बार्शी टाकळी पोलीस घटनास्थळी दाखल झाली. उपविभागीय अधिकारी दाभाडे, बार्शी टाकळीचे ठाणेदार शिरीष खंडारे, पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी परिस्थिती आटोक्यात आणली. हे सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. पोलिसांनी तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. ती तीनही अल्पवयीन मुले मुस्लिम समाजाचे असल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये अजून आरोपी वाढण्याची शक्यता आहे असा पोलिसांचा अंदाज आहे. या घटनेमुळे काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शनिवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास महान येथील श्री संत गजानन महाराज मंदिरामधून जेवण करून ही पालखी माहूरकडे प्रस्थान करणार होती. तेवढ्यातच एकवीस मैल भागात पोहोचताच एका घरातून दगडफेक करण्यात आली. त्यामुळे पालखीमधील सर्व भाविक एकदम गोंधळून गेलेत. त्या भक्तांना काही कळेनासे झाले. पालखी सोहळ्यातील एकूण पाच महिलांना ते दगड लागले, परंतु महिला किरकोळ जखमी झाल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच महान पोलीस चौकीचे भिकासिंग जाधव व कर्मचारी त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी तीनही मुलांना ताब्यात घेतले. या तीन मुलांनी आम्हाला पालखीवर दगड मारण्याचे कोणीतरी सांगितले होते, म्हणून आम्ही पालखीवर दगडफेक केली असे त्या मुलांनी पोलिसांना सांगितले. त्यामुळे पोलीस अजून कसून तपास करीत आहे. यामध्ये आरोपी वाढण्याची शक्यता असल्याचा संशय देखील पोलिसांनी व्यक्त केला आहे. त्यातील मुलांचा नेमका काय अंदाज होता, त्यांनी पालखीवर दगडफेक करून पालखीला गालबोट का लावला याचे संशोधन होणे गरजेचे आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार हरीश पिंपळे यांनी महान येथे भेट दिली आणि उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे, पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे यांच्याकडून घटनेची माहिती जाणून घेतली. यातील मुलांच्या मागे कोणी गॉडफादर असल्याचा संशय आहे. पुंडा येथील श्री दत्त महाराजाच्या पालखीच्या वतीने पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलीस या घटनेची छानबीन करीत आहे. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे, पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली महान पोलीस चौकीचे इन्चार्ज करीत आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.